सांगली जिल्हा खोकीधारक संघटनेतर्फे कोल्हापूर रोडवरील अधिकृत खोकीधारकांच्या पुनर्वसनासाठी आमरण उपोषणास सुरुवात कोल्हापूर रोडवरील अधिकृत खोकीधारकांचे पुनर्वसन करण्याची मागणी अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याने सांगली जिल्हा खोकीधारक संघटनेतर्फे आजपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे हे उपोषण सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर सुरू असून संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गणेश कोळते यांच्या नेतृत्वाखाली खोकीधारक आंदोलनात सहभागी झाले आहेत महापालिका आयुक्तांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पुनर्वसनाचे आश्वासन देण्यात आले होते मात्र त्यांची अंमलबजावणी न झाल्याने खोकीधारकांचा व्यवसाय ठप्प झाला असून अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे प्रशासनाने तातडीने आरसीसीचे गाळे बांधून पुनर्वसन करावे अशी मागणी सांगली जिल्हा खोकीधारक संघटनेने केली आहे संघटनेच्या उपोषणात गणेश कोळते तसेच प्रवीण कांबळे स्वाती शिंदे महेश भानवडे आदींचा सहभाग असून लवकर तोडगा न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय आहे मिरज मेरत कुकवाड महापालिकेनं कोल्हापूर येथील अधिकृत भुकिधारक आज काढण्यात आलेले आहेत हे काढत असताना प्रशासनाला आम्ही सरकारी केलेलं आहे कोणत्याही खुटीधारकानं महापालिकेला विरोध केला नाही हे अधिकृत भुकटीधारक आहेत हे खुपकीधारकाने महापालिका प्रशासनानं सांगितल्या पद्धतीनं रोडला रोड हा झालाच पाहिजे चौपदीकरण झालंच पाहिजे ह्या सहमतीशी सर सगळी खोटीधारक आहेत त्या अनुषंगाने सर्व खोटीधारकांनी महापालिकेने सांगितल्या पद्धतीनं कोणताही विरोध न करता खोटी काढून घेतलेल्या स्वतःहून तर आता आमची उडीच विनंती आहे की ह्या खोटीधारकांना आयन दिवाळीमध्ये काढलेला आहे आणि दिवाळीमध्ये काढल्यामुळे ह्या कृतीधारकांची आर्थिक परिस्थिती धासळलेला आहे त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे आज दिवाळी कशी करायची साजरी असा प्रश्न यांच्यासमोर पडलेला आहे अशा वेळेला ही कृती काढणं हे दुर्दैव्य आहे तरी आम्ही आईक साहेबांनी विनंती करतो की आम्हाला ह्या सर्व कृतीधारकांना दिवाळीच्या अगोदरच गाळे बांधून द्यावेत अशा सर्व कृतीधारकांची मागणी आहे कारण त्यांचं कुटुंब आणि परपंच रस्त्यावर चालत होता हेच तुम्ही काढल्यामुळे आज रस्त्यावर आलेलं आहे आज व्यवसाय त्यांचा बंद पडलेला आहे तर त्यांना तात्काळ न्याय आयुक्तांनी द्यावा अशी आमच्या सर्व खोकीधारकांची मागणी आहे अन्यथा आमची दिवाळी इथंच होऊन जाईल आज आता आम्ही म जन्ट बसलेलो आहोत घरातल्या लेडीज पण आता या याला तयार झालेल्या आहेत त्या पण इथं येऊन बसतील आणि कारण नाही दिवाळीमध्ये काढल्यामुळं त्यांची परिस्थिती आणि दिवाळी संध्यासृद्धीमध्ये असलं दुर्दैव झाल्यामुळं त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळी असल्याकारणामुळं लवकरात लवकर यांना गाळे बांधून द्यावेत अशा सर्व खोकीधारकांची मागणी आहे प्रशासनानं जर आम्हाला गाळे बांधून नाही दिलेत तर आम्हाला पहिले आंघोळ आपल्याला महापालिका दारातच आम्हाला करा करावं लागेल बायका मुलांचं तरी प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन योग्य ते न्याय आम्हाला या द्यावा आणि गाया आम्हाला बांधून द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो